शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये पाठीमागील तीन ते चार दिवस झाले साईटचा प्रॉब्लेम येत आहे. साईट थोडा वेळ चालत आहे, काही ठिकाणी चालत आहे, काही ठिकाणी चालत नाही. शेतकऱ्यांना खूप परेशान झालेले आहेत की सर साईट चालत, आपल्यालाही शेतकरी खूप मेसेज करतात साईट चालत नाही. तर लक्षात घ्या, सर्व शेतकरी मित्रांना माझं एकच सांगणं आहे की साईट चालत नाही याचा अर्थ असाच नाही की कंपन्या ऍड होणार नाही. आता आपण माहिती घेतली त्यानुसार साईट चालत नाही याचा आपल्याला सांगण्यात आले महावितरणच्या हेल्पलाईन किंवा इतर आपले महावितरणमध्ये सहकार्य आहेत त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की साईटमध्ये अपडेशनचं काम चालू आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे. मेंटेनन्स झाल्यानंतर साईटवर जे अपडेट येतात, काहीतरी नवीन ॲड होतं साईटवर, त्या ॲड होण्यासाठी साईटवर जे आहे ते काम चालू असतं. आता आपण कुठेही गेलं तर काहीतरी मेंटेनन्सचं काम असले तर त्या ठिकाणी ते साईट बंद असते. तर अशा प्रकारे एरर येत असतात, साईट बंद ठेवले जाते. तर यामध्ये कंपनी ॲड होईल असं शंभर टक्के सांगता येत नाही. कंपनी ॲड होणार आहेत. आपण कंपनी कधी ॲड होणार आहेत ते डिटेल माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर सांगितले. अजूनही आमचा ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, तुम्हाला शंभर टक्के माहिती भेटेल की कंपनी कधी ॲड होणार आहे, तुम्ही पेमेंट कधी केले, तुमच्यासाठी कंपनी कधी ॲड होणार आहे. शंभर टक्के तुम्हाला माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर देतात. <clears throat> या ठिकाणी नंबर आहे, फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, कारण की हजारो लोक ॲड असतात, हजारो लोक ॲड होण्याचा प्रयत्न करतात, सर्वांचं कॉल घेणं शक्य होत नाही. फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, ॲड होण्याची प्रोसेस तुम्हाला सांगण्यात येईल. चार्जेस आहेत आपल्या ग्रुपवर जॉईन होण्यासाठी, नॉमिनल चार्जेस आहेत, चार्ज भरून आपल्या ग्रुपवर ॲड व्हावं लागतं. तर ज्यांना चार्ज भरायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज नाही केलं तर चालेल. तुम्ही जे फ्री ग्रुप आहे ग्रुप आहेत त्यावर सुद्धा ॲड होऊ शकता. पण आपल्या ग्रुपवर ॲड होण्याचा फायदा असा आहे की तुम्हाला तुमचा पंप शेतात बसूच तर पर्सनली आपण आपल्याशी तुम्ही विचारपूस करू शकता. आपण जवळपास पाच वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आपले सी एस सी सेंटर मार्फत मार्फत आपण शेकडो शेतकऱ्यांचं फॉर्म भरले, त्यांना कंपनी निवड करून दिलेले आहे, शेकडो शेतकऱ्यांचं फॉर्ममध्ये येणारा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. त्यामुळं आपण जे चार्जेस पे करतो ते आपल्या अनुभवाचे, पाठीमागील पाच वर्षामुळे आपण केलेले कामाचे, त्यामुळे आपण माहिती देत असतो ते शंभर टक्के खात्रीशीर माहिती असते. नव्याण्णव टक्के माहिती देत असतो की कंपनी कधी ॲड होणार. ह्यामध्ये बऱ्याचशा वेळेस आपण सांगितलं त्या टायमिंगला कंपन्या ॲड झालेल्या आहेत. आपण <clears throat> आपल्या स्टेटसला सांगत असतो की तुमच्यासाठी कंपनी कधी ॲड होणार आहे. त्या महाराष्ट्रामध्ये कोणताही ग्रुप तुम्हाला सांगणार आहे की कंपन्या कधी ॲड होणार आहेत. तर ग्रुपमध्ये काय झालं, काल खूप विचित्र चर्चा झालेली ग्रुपवर की हा व्यक्ती मेंबरशिप जॉईन करून घेत आहे. हा मी स्वतः सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, मेंबरशिप जॉईन करून घेत आहे. मेंबरशिपचा मी सेपरेट ग्रुप बनवला आहे, त्यामध्ये जे जे मेंबर, हजारो मेंबर आहेत माझ्या ग्रुपवर, त्या मेंबरचे मी चार्जेस घेतलेले आहेत, पण पर्सनली मी त्यांना सर्वांना सपोर्ट करत असतो. प्रत्येकाने हजारमध्ये कोणीही मेसेज केला, मी कोणत्याही मॅटर मेसेजचा रिप्लाय देणार नाही असं होणार. शंभर टक्के ज्यांनी ज्यांनी मेसेज मला केलेले आहे हजारो लोकांमध्ये त्याचा रिप्लाय त्यांना शंभर टक्के भेटला आणि खात्रीशीर माहिती भेटलेली आहे. असं काही नाही की ग्रुप जॉईन केला तर तुम्हाला तुमचा पंप शेतात बसूच तर तुमच्या शेतात पंपातून पाणी बाहेर येऊस तर सर्व आपल्याकडून जे आहे ते सहकार्य होतं. तुमचं हेड सिलेक्शन असो किंवा तुमचं जे आहे ते कंट्रोलमध्ये काय प्रॉब्लेम असेल, सर्वची माहिती आपल्या ग्रुप माध्यमातून, जर तुम्ही ग्रुप जॉईन केला तर पर्सनल मेसेजच्या माध्यमातून आपण सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामुळे तुम्हाला हा शंभर टक्के फायदा. आपण चार्जेस घेतो, सर्वांना सांगून चार्जेस घेतो, असं काही नाही की आपण चार्जेस सांगत नाही. ग्रुप जॉईन करण्याच्या आधी पण व्हिडिओ माध्यमात माध्यमातून आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो की चार्जेस आहे, चार्जेस घेतो, खात्रीशीर तुम्हाला सांगत असतो की तुमचं पेमेंट तुम्ही या या दिवशी केले, तुम्ही या दिवसापर्यंत कंपनी पाहूच नका, त्या दिवसानंतरच तुम्हाला कंपनी जी आहे ती निवडता येणार आहे. असं कोणीही महाराष्ट्रात सांगू शकत नाही. आपण या क्षेत्रामध्ये भरपूर दिवसापासून काम करत आहे, त्यामुळे आपण हे सांगू शकतो की ही साईट कशी प्रकारे काम करते, या साईटवर कशा प्रकारे वेंडर ॲड होतात, कंपनी ॲड होतात, हे आपण सांगू शकतो. आणि निगेटिव्ह जे बाकीचे ग्रुप आहेत ते कृपा करून निगेटिव्ह कमेंट पसरू नका, बातम्या पसरू नका. आपण जे आपले मेंबर आहेत, हजारो मेंबर आहेत आपल्या ग्रुपवर, त्यांना सर्वांना <clears throat> जे आहे ते खात्रीशीर माहिती देतो आणि सर्वांना काही प्रॉब्लेम नाही. जे जॉईन होत नाही होत नाहीत ग्रुपला त्यांनाच फक्त प्रॉब्लेम असतो की हा माणूस असा असं प्रॉब्लेम पेमेंट पैसे घेत आहे, चार्जेस घेत आहे. चार्जेस घेतो आपण, शंभर टक्के चार्जेस घेतो, पण शंभर टक्के माहिती पण देत असतो आपलं. आता आत्ता पण आपण सर्व मेंबरशिप ग्रुपला मेंबरला सांगितलेलं आहे की त्यांच्यासाठी कधी कंपनी ॲड होणार आहेत. सकाळी पण भरपूर मेसेजद्वारे आपण सांगितलं आहे, ज्यांचे ज्यांचे मेसेज आहेत त्यांचे मेसेजचे पर्सनली रिप्लाय देऊन सांगतो की आपल्यासाठी कशी कधी कंपनी ॲड होणार आहे. तर काही जबरदस्ती नाही कोणाला, ज्यांना करायचं आहे त्यांनी मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी चार्जेस आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या, फ्रीमध्ये नाही आहे. ज्यांना चार्जेस भरायचे आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज तुम्ही फ्रीचे ग्रुप जॉईन करू शकता. कंपन्या लवकरच ॲड होणार आहेत, कंपनीचा कोटा कमी असणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला ॲड झाल्या झाल्या आपल्या ग्रुपवर फक्त माहिती भेटणार आहे आणि तुम्हाला हवी ती कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून निवडून भेटणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या गरजू मित्रांना जर लागत असेल तर ग्रुप जॉईन करून घ्या, अदरवाईज काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जर स्वतः लाईव्ह राहून तुमची स्टेटस चेक करू शकता किंवा तुमच्या अदर ग्रुपवर तुम्हाला भरोसा असेल की ही ग्रुप आपल्याला कंपनी निवडून देण्यात मदत करेल तर त्या ठिकाणी जाऊ शकता. आपला कोणालाही काही प्रॉब्लेम नाही, कोणाबद्दलही काही म्हणणं नाही. फक्त ज्यांना गरज असेल त्यांनी जॉईन करा, ज्यांना गरज नसेल त्यांनी नाही जॉईन केलं तर काही प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जुळून राहा. धन्यवाद.